एका छोट्याशा गावात गणू नावाचा टोपीवाला राहत होता. गणू सुंदर आणि रंगीबेरंगी टोप्या बनवायचा. तो रोज सकाळी आपली टोप्यांची टोपली घेऊन गावोगावी फिरायचा. त्याच्या टोपलीत लाल, निळ्या, हिरव्या, तपकिरी अशा रंगीबेरंगी टोप्या असायच्या.
आज चांगला ऊन आहे. बाजारात टोप्या नक्की विकल्या जातील.
तो रस्त्याने गात गात चालत होता.
टोपी घाला टोपी, नवा रंग नवा रूप.
थोडं पुढं गेल्यावर खूप ऊन वाढलं. गणू म्हणाला,
अरे बापरे, थोडं झाडाखाली विसावतो.
तो मोठ्या झाडाखाली बसला, टोपली बाजूला ठेवली आणि डोळे मिटले. थोड्याच वेळात तो झोपी गेला. पण त्याला माहीत नव्हतं की या झाडावर काही अतिशय खोडकर माकडे राहत होती.
अरे वा, किती सुंदर रंगीबेरंगी टोप्या! चला, आपणही या टोप्या घालूया.
माकडं लगेच टोपलीतील सर्व टोप्या काढून घेतात आणि आपल्या डोक्यावर घालतात आणि झाडावर चढतात. थोड्या वेळाने गणू उठला आणि त्याने पाहिलं, त्याच्या टोपल्या रिकाम्या, सगळ्या टोप्या वरच्या माकडांच्या डोक्यावर.
अरे देवा, माझ्या टोप्या कुठे गेल्या? टोपली तर रिकामी आहे.
गणू आजूबाजूला पाहतो आणि वर बघतो. त्याला झाडावर टोप्या घातलेली माकडे दिसतात.
अहो माकडांनो, माझ्या टोप्या खाली फेका, त्या तुमच्या नाहीत. कुकू. <laughs>
गणू माकडांना दगड फेकून मारतो, पण माकडेही त्याला झाडाची फळे फेकून मारतात. गणूला आता समजलं होतं की माकडं माझी नक्कल करतायत. मी काय केलं तर ते त्याचीच नक्कल करतील. मग गणूने लगेच आपली टोपी काढली आणि जमिनीवर आपटून फेकली. सगळी माकडेही तसंच करू लागली. त्यांनी आपल्या टोप्या फेकल्या आणि झाडावर हसत बसली.
शाब्बास, मला माहिती होते तुम्ही मूर्ख आहात.
गणूने पटकन सगळ्या टोप्या गोळा केल्या आणि आपल्या टोपलीत ठेवल्या. त्यानंतर त्याने आपला प्रवास सुरू केला. शिकवण: शक्तीपेक्षा बुद्धी मोठी असते. अशाच मजेदार गोष्टी पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा.